हरित क्रांतीचे जनक तथा माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या पूर्णाकृती पुतळा आणि परिसर सुशोभीकरण कामाचा लोकार्पण सोहळा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते सोमवारी संपन्न झाला. या सोहळ्याप्रसंगी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे, पालकमंत्री अतुल सावे, महिला व बालकल्याण राज्यमंत्री मेघना बोर्डीकर, खासदार अशोक चव्हाण, आमदार हेमंत पाटील, आमदार बालाजी कल्याणकर, आमदार बाबूसिंग महाराज राठोड यांच्यासह इतर मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी गृहमंत्री अमित शहा यांनी स्वर्गीय वसंतराव नाईक पुतळ्यांचे अनावरण केले. यावेळी बंजारा समाजाच्या वतीने मान्यवरांचा पारंपरिक पद्धतीने सत्कार करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने बंजारा समाजाचे नागरिक उपस्थित होते.
विजय पवार, कैलास कसाबत, विजय राठोड, लवकुश जाधव. माता तुळजाभवानी यांची सुंदर मूर्ती देऊन या ठिकाणी समस्त बंजारा समाजाच्या वतीने या ठिकाणी पूर्व मुख्यमंत्री वसंतरावजी नाईक इनके प्रतिमा का अनावरण दबाके हो रहा है. ये बहुत सौभाग्य की बात है. अतिशय सुंदर लोकार्पण देशाचे
आज आमचं वसंतरावजी नाईक साहेब यांच्यावर प्रेम करणाऱ्या तमाम समाज बांधवाचं असेल किंवा सर्व स समाज बांधवांची या ठिकाणी आनंदाचा आज दिवस आहे. आज इतका मोठा कार्यक्रम या ठिकाणी देशाचे गृहमंत्री आदरणीय अमितजी शहा साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, तुमचे आमचे सर्वांचे लाडके नेते, या नांदेड जिल्ह्याचे भाग्यविधाते आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा सोहळा पार पडला आहे. खरंच आज आम्ही जे मागच्या पंचवीस वर्षापासून काम करत होतो त्याचं आज आम्हाला फळ भेटलं आहे आणि येणाऱ्या एक जुलै रोजी वसंतराव नाईक साहेबांची जयंती आहे, त्या जयंतीनिमित्त या ठिकाणी एक लाख इतका बंजारा समाज संपूर्ण महाराष्ट्रामधून आम्ही जमवणार आहोत. म्हणून आजच आपल्याला एक जुलैचं निमंत्रण या ठिकाणी देतो आणि आपल्या सर्वांचे मी ऋण व्यक्त करतो. जय हिंद, जय सेवालाल.
विजय पवार, कैलास कसाबत, विजय राठोड, लवकुश जाधव. माता तुळजाभवानी यांची सुंदर मूर्ती देऊन या ठिकाणी समस्त बंजारा समाजाच्या वतीने या ठिकाणी पूर्व मुख्यमंत्री वसंतरावजी नाईक इनके प्रतिमा का अनावरण दबाके हो रहा है. ये बहुत सौभाग्य की बात है. अतिशय सुंदर लोकार्पण देशाचे कणखर गृहमंत्री आदरणीय अमितभाई शहा आणि राज्याचे.